जुने सिडकोतील छत्रपती शिवाजी चौक येथील ग्रामोदय माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय येथून स्वागत यात्रेला सुरुवात झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सीमा हिरे, भाजपा नेते महेश हिरे, मंडळ अध्यक्ष रवी पाटील, राजू गीते, विजय साळुंखे, प्रवीण मोरे, राहुल गणोरे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य दीपक व्याळीज यांनी आणि स्वागत यात्रेचा शुभारंभ ग्रामोदय शाळा येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक, सावरकर चौक, महाराणा प्रताप चौक मार्गे हनुमान चौकात स्वागत यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी स्वागत यात्रेत विविध वेशभूषा धारण केलेले बालगोपाळ, श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान वेशभूषा धारण करून सहभाग घेतला होता. तसेच स्वागत यात्रेत महाराष्ट्रातील मर्दानी खेळाचे प्रत्यक् प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. यावेळी तलवार चालवणे, दांडपट्टा चालवणे, भाला फिरवणे याआधी प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. तसेच या कार्यक्रमात महिलांनी तलवार चालवणे, दांडपट्टा फिरवून उपस्थितांमधून दाद मिळवली. आणि यावेळी किरण गोरवाडकर, दिशांत पांडे, विजय साळुंखे, राजू गीते, संजय सोंजे, भीमराव गारे, शरद धात्रक, प्रकाश भालके, ॲडव्होकेट डोंगरसिंग राजपूत यांच्यासह नागरिक स्वयंसेवक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.